नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे पिंपरी, पुणे गुलटेकडी या बाजार समित्यांमध्ये आपल्याला आज कांदा बाजार भाव कसा निघालाय उन्हाळ कांदा या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया. पुणे पिंपरी बाजार समिती कांदा आहे लोकल, आवक आहे बारा क्विंटलची. तर पुणे पिंपरीमध्ये उन्हाळ कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे तेराशे रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला म्हणजेच सरासरी भाव मिळाला आहे दोन हजार रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर पुणे पिंपरीत सत्तावीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी बाजार समिती, कांदा आहे उन्हाळ, तर आवक आहे इथे चार हजार नऊशे चौसष्ट क्विंटलची पुणे गुलटेकडीमध्ये. कमीत कमी दर मिळाला आहे आठशे, सर्वसाधारण सतराशे, तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये टॉप क्वालिटीचा कांदा जवळपास सव्वीसशे रुपये क्विंटल इतका भाव मिळाला आहे. तर पुणे बाजार समितीमध्येही कांदा दरात चांगली सुधारणा बघायला मिळालेली आहे. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.